अवघ्या तीस मिनिटात बनावट जन्म प्रमाणपत्र, एक हजार रुपयांमध्ये सरकारी दस्तऐवजाचा गैरवापर. बी एम सी आरोग्य विभाग यांचा बिनदिक्कत उल्लेख. एफ आय आर प्रक्रियेत गुन्हा नोंद. रॅकेटमधील मोठ्या टोळीचा शोध सुरू. ठाण्याच्या टेंभी नाक्यावर एक धक्कादायक बनावट दस्तऐवज रॅकेट उक उघड झालंय. जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचे बनावट दाखले अवघ्या तीस मिनिटात तयार. आणि या धक्कादायक भांडाफोडीमागे आहे एक जिद्दी सामाजिक कार्यकर्ता आणि पत्रकार डॉक्टर बिनू वर्गीस. याविषयी आपली दुनियादारीला मिळालेली माहिती अशी की ठाण्यातील आनंद दिघे आश्रमाच्या मागे सुरू असलेल्या बनावट कागदपत्रांच्या धंद्याची माहिती डॉक्टर बिनू वर्गीस यांनी थेट डी सी पी सुबोध बरसे यांना दिली. त्यांच्या या सखोल माहितीवरून पोलिसांनी कारवाई करत पारस ग्राफिक्स या झेरॉक्स आणि टायपिंग सेंटरवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी एका महिलेला थेट जन्म प्रमाणपत्र देताना रंगेहात पकडलं. या रॅकेटचे खरे स्वरूप तेव्हाच समोर आले जेव्हा खुद्द डॉक्टर बिनू वर्गीस यांनी स्वतःचं नाव देऊन अवघ्या तीस मिनिटात केवळ एक हजार रुपयांमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकाच्या नावाने बनावट प्रमाणपत्र मिळवलं. या घटनेमुळे बनावट दस्तऐवज मिळवणं किती सोपं झालंय हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय आणि त्यातून उघड होतंय की समाज किती सहजपणे फसवला जाऊ शकतो. आता तपास सुरू आहे आणि अशा गैरप्रकारांना आळा घालणं गरजेचं झालं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, टेंभी नाका, ठाणे.
कोणाचं बनवून दिलं?
त्यांनी दिलं त्यात मला.
कोणी?
हे काका आलेले ते.
हां, त्यांचं काय काय पाहून बनवलं हे?
आम्ही जाणार आता.
अहो, त्यांनीच सांगितलं मला.
हो, पण काय कागदपत्र पाहून बनवलं ते दाखवा.
त्यांनी हे दिलं मला.
काय दिलं?
हे.
हा, बोला ना.
असं बनवून जन्म प्रमाणपत्र बनतं
नाही बनत, पण त्यांनी सांगितलं.
कसं?
हो, ठीक आहे.
अहो ते
आणि तुम्ही बनवून दिलं कसं पण?
हो, चालेल चालेल.
अहो सर, त्यांनी सांगितलं मला.
मी तेच विचारतो मला की जन्म प्रमाणपत्र बनवायला काहीतरी सरकारी कागद पाहिजे ना. हे सही कोणाची आहे?
ते लास्ट टाइम पण आले होते.
हे सही कोणाची आहे? कोण करते ही सही?
ते त्यांनीच पाठवले बघा तुम्ही त्यांच्या नंबरवरून हे बघा. ते त्यांनीच मला पाठवलं आणि त्यांनीच सांगितलं मला करायला.
काय, कोणची सही?
हे जे आहे ना, ते त्यांनीच मला पाठवलं.
हां हां, दाखवा ना मला.
हे बघा ना, हे त्यांनीच मला पाठवलं.
हां,
हे त्यांनीच मला पाठवलं.
काय आहे ते?
हे हा जो जन्म प्रमाणपत्र आहे ना, ते त्यांनी मला पाठवलं.
हां ना
त्यांनी आईचं नाव सांगितलं, वडिलांचं नाव सांगितलं आणि मला त्यांनी सांगितलं मला म्हणून मी केलं.
हां, मग तुम्ही काय केलं एडिट करून? काय एडिट केलं तुम्ही ह्यातलं? काय एडिट करून दिलं?
त्यांनी सांगितलं मला नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव मला टाकून द्या.
हां हां,
मग तुम्ही असं डॉक्युमेंट
पण ह्याच्यात तर दुसरं नाव आहे, अक्षर म्हणून आहे, हे बिन्नू नाव आहे.
अहो, त्यांनी सांगितलं, त्यांना मी ओळखत नाही.
अहो ते ते जन्म दाखला काढायला आल्यावर जन्म दाखला कसा निघतो तुम्ही विचारलं का काही?
तुम्ही डॉक्युमेंट न बघता डुप्लिकेट जन्मपत्र कसं काय बनवून दिलं?
जन्म दाखल्याची नोंद कशी कसं क
पण त्यांनी सांगितलं मग कसं मला त्या
अहो, ते काही पण सांगते, तुम्हाला काही लिहून देतील.
ठीक आहे,
तुम्ही कसं काय बनवलं?
आम्ही ठाणेनगर पोलीस स्टेशनवरून आलो आहे.
ठाणेनगर पोलीस स्टेशनवरून आलो आम्ही.
ठीक आहे. हां, हे कॅम्प्युटर बंद करा. आहे किती जणांना बनवून दिलं असं?
कोणालाच नाही दिलं, त्यांनी मला सांगितलं सर.
ठीक आहे, हे बंद करा.
तुम्ही सांगितलं ना अगोदर पण बनवून दिलं होतं.
तुम्ही म्हणलं ना आधी बनवून देताय, हे करताय, काही
हम्म.
एक बनवलं म्हणजे किती
पेपर नाही पास.
पण ते कोण आहे?
बनवले असेल तुम्ही?
त्यांनी मला का सांगितलं करायला असं?
हां हां.
अहो, पण तुमच्याकडे कोणी आलं, तुम्ही कोणाला पण बनवून द्याल का? तुम्हाला नाव दिलं, आईचं नाव सांगितलं,
तुम्ही कोण आहात? तुम्ही सांगितलं म्हणून मी केलं ना.
पत्रकार आहे.
मग तुम्ही
बनवून देता.
ठीक आहे मॅडम,
ॲज अ क्लायंट म्हणून ते आले आणि मी केलं.
चला, तो
बंद करा, बंद करा.
ते हे करा, बंद
सी
बंद करा आणि चला
करा.
पी सी बंद करा.
Police station.
कुठं बनवले, कोणत्या फोल्डरमध्ये दाखवा मला. कोणतं ॲप वापरलं?
हा फोटोस्केप वापरला.
हां, पण ते कोणत्या ॲपमध्ये एडिट केलं? कोणतं ॲप आहे तुमच्याकडं त्याच्यासाठी?
ॲप नाही वापरत सर आम्ही ते.
अरे ते जे पाठवलं हे नाव चेंज करायला एडिटमध्ये कोणतं ॲप्लिकेशन आहे तुमच्याकडं?
हे आहे ते फोटोस्केप.
काय नाव आहे त्याचं?
ते आम्ही जे फोटो क्रॉप करायला वापरतो ते
फोटोस्केपमधून. हां
आम्ही जे डॉक्युमेंट,
ॲप्लिकेशन नाही आहे
हां,
हां, ॲप्लिकेशन नाही आहे
आमच्याकडे सर.
मग हे नाव
ते.
आम्ही असं काही क्रॉप नाही करत.
कसं चेंज करून दिलं? आईचं नाव कसं टाकलं? कसं काय ॲड होतं ते कर दाखवा मला.
कुठल्या फॉर्मॅटमध्ये ते घातलं ते साहेब विचारतात तुम्हाला.
हे
नाही,
कुठल्या
हे बघा सर,
तेच बोलतीये,
फॉर्मॅटमध्ये घातलं?
मी असं चुकीचं काही करत नाही.
कोणत्या फॉर्मॅटमध्ये नाही
हे
त्यांनी,
घातलं.
चुकीचंच आहे ना.
हे बघा सर, त्यांनी ते मला बोलले की मॅडम मला हे एडिट करून हवं आहे म्हणून मी केलं. मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला.
मी तुम्हाला काय विचारलं मॅडम, तुम्ही कशात बनवलं एवढं मला दाखवा.
मला ते कोण आले, कुठून आले, मला काहीच माहिती नाही.
ऐका,
हा फॉर्मॅट कशामध्ये बनवलं ते आम्हाला दाखवा,
हे काय
हां,
दाखवा.
हे फोटोस्केपमध्ये तुम्हाला दाखवते ना मी करून. त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमामुळे मी केलं, मला माहिती नाही हे काय.
ब मग तुम्ही कोणाचा बनवून देता? पाकिस्तानी माणसाचा बनवून देता?
जसं कोणाचं नाही करत मी सर.
हां, ठीक आहे, हे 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 करा.
ते आले, त्यांनी मला बोलले कर म्हणून.